नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Yamini Yashwant Jadhav, आमदार भायखळा विधानसभा. आज मला खूप आनंद होतोय, किंबहुना मराठी भाषिक जे जे आहेत त्या सगळ्यांनाच आज खूप आनंद होत आहे, कारण माय मराठी, माझी मराठी भाषा, अनेक वर्ष मराठी भाषिक या गोष्टीची मागणी धरून होता, लढत होता, विचार मांडत होता की माझ्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. मी स्वतः अनेक वेळा अधिवेशनामध्ये हा विषय मांडलेला होता, ही मागणी केलेली होती आणि आज हे आमच्या मराठी भाषिकांचं स्वप्न पुरं झालेलं आहे. माझी माय मराठी अभिजात भाषेचे सगळे निकष पूर्ण करून तिला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. सगळ्या भाषा ह्या आमच्या माय मराठीच्या बहिणी आहेत आणि त्या आमच्या मावशा आहेत. आम्ही त्यांचा तेवढाच आदर करतो, तेवढंच त्यांच्यावर प्रेम करतो. पण माझी माय मराठी आज खूप खूप अभिमान वाटतोय की तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आम्हालाच नव्हे तर अमराठी असणारे जे मराठी बोलतात त्यांनाही आज खूप आनंद झालेला असेल. चला जल्लोषात या गोष्टीचा, या आनंदाचा जल्लोष साजरा करूया. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, नवरात्रीच्याही शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.